वाशिममधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळण्यास सुरुवात झाली. सरकारने एकतीस हजार कोटी रुपयांची मोठी मदत जाहीर केली आहे. यात साडेआठ हजार रुपये हेक्टरी मदत देण्याची घोषणा करण्यात आली होती, पण प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी केवळ साडेचार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहेत. तुटपुंजी मदत मिळत असल्याने शेतकऱ्यांकडून रोष व्यक्त केला जातोय. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी देव इंगोले यांनी.
यंदाच्या खरीप हंगामात वाशिम जिल्ह्यातील शेतीचं मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं आणि या नुकसानीपोटी सरकारकडून शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्यात आलेली आहे. ही मदत दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यात मिळेल असं सुद्धा सरकारकडून सांगण्यात आलं होतं. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत ही मदत त्यांना मिळाली आहे का, मिळाली आहे तर किती मिळाली आहे, त्यावर ते समाधानी आहेत का. अं, दादा, काय सांगाल, तुमच्या भागात शेतीचं कसं नुकसान झालं होतं आणि आता तुम्हाला मदत मिळते का?
मदत मिळाली पण ते आम्हाला सतराशे रुपये एकरानच मदत मिळाली. याच्यात काही आमचं काही असं हे नाही, नुकसान याच्यापेक्षा भरपूर आहे, पण सरकारनं आमच्या कास्तकाराची हसा केल्यासारखी मदत दिलेली आहे. याच्यात आमचं म्हणजे की लेकराचं काय दिवाळी लेकराची करावं का आमची करावं हे आम्हाला नाही कळू राहिलं.
किती एकर शेती आहे तुमच्याकडे?
आमच्याजवळ अडीचच एकर जमीन आहे.
पैसे किती आले?
अं, चार हजार रुपये.
अडीच एकर शेती आहे, फक्त चार हजार रुपये आले.
हा,
खर्च किती झाला?
खर्च आला मला तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये खर्च आला आणि अत्यल्प अशी मदत मिळालेली आहे असं ते सांगतायत.
बॅगही नाही भेटून राहिली, दोन महिन्याची बॅगही नाही भेटून राहिली.
दादा, तुम्हाला किती मदत मिळाली आहे, मिळाली आहे का?
सतराशे रुपये एकरनं मिळाली. अं, पण अं, पाच एकर शेती आहे माझ्याकडे, स त्याच्यात काही समाधान नाही.
मिळालेल्या मदतीवर तुम्ही समाधानी?
मिळालेल्या म्हणजे समाधानच नाही सर. आम्ही कसं कसं समाधान राहता सांगा तुम्ही. या मजुराचे पैसे पण नाही निघाले. एकरी पस्तीसशे रुपये खर्च दिला, दोन अडीचशे रुपये पोत्यानं दिले, पाचशे रुपये काळाच दिले. पेराचा खर्च पस्तीस रुपये बॅग आणलेला आहे, चौदाशे रुपयाचं पोता आणलेलं आहे खताचं, चौदाशे रुपये पोता आणून दिले. पेराचा पेराचे आठशे रुपये एकर चालू आहे पेरणं. त्याचा टोटल लावला तर एकरी वीस हजार रुपये खर्च येऊ राहिला ते घरापर्यंत. या या आठशे ज्या हजार बाराशेत काय होणार?
मोठ्या प्रमाणात शेतीला खर्च आलेला आहे, मात्र सरकारने जी मदत जाहीर केलेली आहे त्यातही मोठ्या प्रमाणात कपात केली गेलेली आहे आणि ही मदत शेतकऱ्यांना अत्यल्प मिळाल्याचं शेतकरी सांगतायत, त्यामुळे ते समाधानी नाही आहेत. देव इंगोले, pudhari news, चकवा, वाशिम.